स्वर्गीय रामभाऊ म्हाळगी शाळेचे आदर्श शिक्षक यशवंत हरिभक्त यांचा वाढदिवस वृक्षारोपण करून साजरा. संतांनी म्हटल्याप्रमाणे वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या उक्तीप्रमाणे कार्य करण्याचे ठरवले. कोरोनासारख्या महामारीनंतर दरवर्षी आपला वाढदिवस हा वृक्षारोपण करून साजरा करायचा असा विचार श्री हरिभक्त सरांनी केला आणि त्यानुसार प्रत्येक वर्षी 22 जुलैला कात्रजच्या वेगवेगळ्या डोंगरांवर वृक्षारोपण करतात आणि विद्यार्थ्यांना वृक्षारोपणाचे महत्त्व पटावे, त्याचबरोबर स्वतः वृक्ष लावून त्याचं संगोपन करण्यासाठी प्रोत्साहन द्यावं या हेतूने स्वर्गीय रामभाऊ म्हाळगी माध्यमिक विद्यालयातील इयत्ता 9वीच्या 100 विद्यार्थ्यांना घेऊन 500 रोपे आणि 2000 देशी बियांचे रोपण गुजरवाडीमधील खोपडेनगर या ठिकाणी करण्यात आले. विद्यार्थ्यांनी वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करून आपल्या सरांना गुरुदक्षिणा दिली. कार्यक्रमाप्रसंगी गुजर निंबाळकरवाडीचे माजी सरपंच व्यंकोजी खोपडे यांचे विशेष सहकार्य लाभले. त्याचबरोबर संस्थे सचिव भालचंद्र खराईत व मुख्याध्यापिका आरती राठोड, मोरया नर्सिंग होमच्या संचालिका डॉक्टर सुचेता भालेराव, फ्युचर क्रिएशन स्कूलच्या प्राचार्या प्रज्ञा हरिभक्त, उपप्राचार्य संजीवनी सुर्वे तसेच LICचे विकास अधिकारी धनंजय सोंडकर, पोलीस कॉन्स्टेबल रिठे साहेब, उद्योजक प्रसाद बांदल तसेच सर्व शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते.
वसुंधरा वाचली, वसुंधरा वाचली, वसुंधरा वाचली, झाडे लावा.
माझे नाव वैष्णवी देवेंद्र मंगरुळे. मी इयत्ता 9वी मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव स्वर्गीय रामभाऊ म्हाळगी माध्यमिक विद्यालय. आज पर्यावरणाचे औचित्य साधून आमच्या शाळेतील शिक्षक हरिभक्त सर यांचा वाढदिवस. यांना माझ्या तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. 500 रोपं व 2000 देशी बियाणांचे रोपण आम्ही इथे केले.
हेमंत बहिरट. मी आता 9वी मधला विद्यार्थी, स्वर्गीय रामभाऊ म्हाळगी शाळेतील विद्यार्थी आहे. आज आम्ही इथे आमच्या शाळेचे शिक्षक श्री हरिभक्त सर वाढदिवसानिमित्त आम्ही इथे वृक्षारोपण करण्यासाठी सरांनी 200 रोपं, 500 रोपं आणि 2000 देशी बियाण्यांचं देणगी दिली आहे. आणि यासाठी आमच्या स्वर्गीय रामभाऊ म्हाळगी शाळेतील आमच्या शाळेचे सचिव श्री खारैत सर, आमच्या मुख्याध्यापिका राठोड मॅडम, आमचे शिक्षक आले आहोत आणि इथे आम्ही वृक्षारोपण केले आहे.
नमस्कार, मी भालचंद्र खाराईत, स्वर्गीय रामभाऊ म्हाळगी फाउंडेशनचा सचिव.
आमच्या शाळेतले एक आदर्श शिक्षक श्रीयुत हरिभक्त सर हे नेहमीच त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अनोखा उपक्रम राबवत असतात. गेले 4-5 वर्ष त्यांच्या वाढदिवसाला या परिसरातील प्रत्येक ठिकाणी जिथं टेकड्या आहेत त्या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम ते आवर्जून करत असतात आणि त्यासाठी आमच्या शाळेतले सगळे विद्यार्थी, विशेषतः नववीतले विद्यार्थी त्यात सहभाग होत असतात. त्याचा मागचा उद्देश तोच आहे की सध्या ग्लोबल वॉर्मिंग हा जागतिक शब्द आहे आणि सगळेजण त्याची चिंता करतात, पण एक तरी पाऊल आपण पुढे टाकावं असं कोणीच करत नाहीत. तर हरिभक्त सर म्हणतात तो ग्लोबल वॉर्मिंग जिथे राहू देत तिथे राहू देत, पण मी मला काय करता येईल तर माझ्या पद्धतीने माझ्या परिसरातला जो भाग आहे, परिसर आहे तो कसा निसर्गरम्य आणि हिरवागार करता येईल या त्यांचा संकल्प आहे आणि त्या संकल्पाला आमच्या सगळ्यांच्या मनापासून शुभेच्छा. आणि त्यांचा जो आज वाढदिवस आहे त्यांना असंच उत्तरोत्तर दीर्घायुष्य लाभो ही परमेश्वरचरणी प्रार्थना.
की आपण आपल्या वाढदिवसाला कोणत्याही फक्त कुठेतरी हॉटेल किंवा कुठे जाऊन खर्च करण्यापेक्षा जेव्हा तुम्ही समाजाचे काहीतरी देणे लागता आणि सामाजिक जाणीवेतून जेव्हा तुम्ही हा उपक्रम राबवलाय सर, तुमचे खूप खूप आभार. आणि इथले जे सरपंच आहेत माननीय व्यंकोजी दादा खोपडे, त्यांचे खूप खूप आभार की त्यांनी आम्हाला ह्या ठिकाणी वृक्षारोपणासाठी सर्व प्रकारे सहाय्य केले. आणि वृक्षवल्ली आम्हा सोयरे.
आज 22 जुलै पर्यावरण दिनाचं औचित्य साधून आज माझाही वाढदिवस आणि वाढदिवसाच्या निमित्ताने कोविडपासून मी असा पण केलेला आहे की वाढदिवसाला अवांतर खर्च करण्याच्या ऐवजी आपली पृथ्वी वाचली, वसुंधरा वाचली तर माणसं वाचतील आणि ऑक्सिजन पुरवठा होईल, यासाठी मी दरवर्षी देशी बिया आणि देशी रोपांची लागवड करतो. आणि मला अतिशय अनमोल सहकार्य म्हणजे माझी शाळा स्वर्गीय रामभाऊ म्हाळगी करते. रामभाऊ म्हाळगी शाळेच्या माध्यमातून दरवर्षी मी इयत्ता 9वीच्या विद्यार्थ्यांना घेऊन कात्रज परिसरातील वेगवेगळ्या ठिकाणी वृक्षारोपण करतो. 2022पासून या उपक्रमाला मी सुरुवात केलेली आहे. 22ला प्रथम जे काही महाराष्ट्र शासनाचं वनविभाग आहे कात्रजमध्ये, त्या ठिकाणी मी 2000 रोपं आणि 5000 बियांचं रोपण केलं. त्याचबरोबर गेल्या वर्षी आपल्या याच भागामध्ये नानासाहेब धर्माधिकारी उद्यान आहे, या उद्यानामध्ये 500 रोपं आणि 1000 बियांची लागवड केली. त्याचबरोबर गुजरवाडीमध्ये जी काही नवलाई देवी आहे त्याही दऱ्यामध्ये या ठिकाणी 2023मध्ये मी लागवड केली. आणि आज प्रत्यक्षात खोपडेनगरमध्ये आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने माझ्या विद्यार्थ्यांसहित माझ्या शाळेसहित या ठिकाणी आज मी 500 रोपं आणि 1000 बियांची लागवड करत आहे.